नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Tu Hi Re Maza Mitwa या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अर्णव मात्र तोडफोड करतो, त्यामुळे तिथे लावण्या येते आणि त्याला समजावून सांगते की जागा ही रिकामी होण्यासाठीच असते आणि रिकामी जागा ही भरण्यासाठी असते. त्यामुळे एखादी व्यक्ती आयुष्यातनं गेली काय किंवा ऑफिसमधनं गेली काय तर तिच्या जागी आपण दुसरी व्यक्ती भरायची असते. अशी ही तोडफोड करून काही उपयोग नाही आणि तो ग्लास जर तू फोडला आहे ना तो आता पुन्हा जोडू शकत नाही. तसंच असतं हे, एकदा फुटलेली गोष्ट पुन्हा जोडता येत नाही. त्यामुळे आता तू तुझ्या लाईफमध्ये पुन्हा पुढे जावंस असं माझी इच्छा आहे, असं म्हणून आता ती तिथून निघून जाते. इकडे मात्र अर्णवला आता ईश्वरीची फार आठवण येत असते. तिच्यासोबत घालवलेले सगळे क्षण मात्र त्याला आठवत असतात आणि त्यामुळे तो पुन्हा एकदा इमोशनल होतो आणि मी इतका तिचा का विचार करतो आहे या गोष्टीचा मात्र त्याला अर्थच लागत नसतो. त्यामुळे आता त्याला फारच टेन्शन आलेलं असतं. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता नम्रता आणि ईश्वरीची आई येत असते, त्यामुळे ईश्वरी खूप खुश असते आणि ती राकेशला सांगत असते, तुम्ही घरी येईपर्यंत आम्ही सगळी तयारी करून ठेवतो. तर दुसरीकडे राकेश मात्र ईश्वरीच्या आईवर इम्प्रेशन पाडण्यासाठी मुद्दामूनच पोलिसांना सांगतो की तुम्ही चौकशी करा त्यांची आणि मी तिथे हिरोसारखी एंट्री घेईल. इतक्यात मात्र आता रस्त्यामध्ये पोलिसांचं काय गडबड चालू आहे हे बघण्यासाठी अर्णव तिथे थांबतो आणि तो मात्र तिथे ईश्वरीच्या आईजवळ जातो आणि हे बघून मात्र राकेशचा सगळा प्लॅन हा फसतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.